अनगा देवलाल काका वर्गणी आण म्हटलं वर्गणी.
अबे का जबरे, देवलाल काकाले मोठ्याने आवाज दे, त्याच्या कानानं काही आता ऐकायला जात नाही, बहिरा झालाय म्हटलं तो, चांगला आवाज दे मोठ्याने.
देवलाल काका कुठं गेला का? वर्गणी दे म्हटलं वर्गणी. हे भंडाऱ्याची वर्गणी दे वर्गणी. ये ना बाहेर ये ना.
अबे कायची वर्गणी होय बे जबऱ्या?
देवलाल काका उद्या आपल्या गणपतीपाशी भंडारा आहे, त्याचीच वर्गणी मागणं चालू आहे गावामध्ये. जा आण बरं लवकर वर्गणी आण. काय द्यायचा तुला दे, तांदूळ गहू डाळ काही द्यायचं असेल देऊन दे लवकर.
हा भंडाऱ्याची वर्गणी होय का? ठीक आहे ठीक आहे थांब. अहो जगण्याची आई, ए जगण्याची आई,
काय झालं हो जगनजी बाबा, काय झालं?
अहो भंडाऱ्याची वर्गणी मागणं चालू आहे म्हटलं, जाण बरं लवकर, ते गहू आण, तांदूळ आण, डाळ आण, आण लवकर.
हा ठीक आहे आणतो, थांबा. घे रे जबरू, हे घे म्हणलं, डाळ आहे, तांदूळ आहे आणि गहू आहे, घे लवकर.
हो बेले का जबऱ्या, भंडारा उद्या आहे का?
हो का देवलाल काका, तू का बहिरा झाला का का? हा तुला सांगितलं मी ना का आपल्या गणपतीपाशी बा उद्या भंडारा आहे म्हणून. हा म्हणून ते वर्गणी मागणं चालू आहे गावातली. आता वर्गणी मागून घेतो म्हणलं आज न संध्याकाळच्या पारगी म्हणलं बायाच्या हातून ते म्हणलं दाय दाना जे आहे म्हणलं तांदूळ गहू न ते डाळ ते सगळं म्हणलं साफसूफ करून घ्यायची न उद्या म्हणलं भंडारा ठेवून द्यायचा आपल्या गावामध्ये.
मग झाली का म्हणलं वर्गणी मागून?
कुठं काय देवलाल काका, आता एका घंट्यापासून तर फिरवलं आहे गावामध्ये वर्गणी मागासाठी. पंधरा वीस घर झाले म्हटलं, अजून म्हणलं बंद गाव बाकी आहे. आता म्हणलं तुझ्या घरी मागितली, आता जातो म्हणलं शांताराम काकाच्या घरी वर्गणी मागायसाठी.
घेणार जबरू लवकर घे ना, वर्गणी आणून दिली आहे ना, घे लवकर, मला तिकडे काम आहे ना, स्वयंपाक पाणी करायचं आहे, घे लवकर.
झुम्मर हे कांता काकूबाची डाळ न गहू हे तांदूळ घेऊन घे. तेव्हा म्हणतो म्हणलं आम्ही शांताराम काकाच्या घरी जातो, तू येऊ दे म्हणलं रिक्षा मागून. हा ठीक आहे ना? ठीक आहे मला जबरो, जा म्हणलं तुम्ही शांताराम काकाच्या घरी, आम्ही येतो मला मारतील भैया, जा तुम्ही. ठीक आहे. देवलाल काका जगन कुठे गेला म्हणलं? जगन नाही आहे का घरी?
आहे ना जगन घरीच आहे. कोण अभ्यास करू राहिला तू? काही काम होतं का?
काम नाही आहे कोणतं, पण घेऊन जातो म्हणलं त्याला वर्गणी मागासाठी. हा काम नसन तर नेऊ का?
ठीक आहे ना, घेऊन जा.
अबे जगन, जगन इकडे म्हणलं बाहेर. जगन्या
हा बोल म्हणलं जबरू.
मी काम तो जगन थोडंसं म्हणलं वर्गणी मागासाठी चालतं का म्हणलं गावामध्ये? हा आता हे म्हणलं चत्या भुसण्या आहे, तू येऊन जा म्हणलं आमच्यासोबत, चालतं का?
ठीक आहे ना जबरू, चल ना चल, हा आपल्याला अशीच तर काम पाहिजे, चल चल.
झुम्मर आम्ही चालतो म्हणलं चौघ जण समोर. हा ह्या चुमड्या घेऊन. तेव्हा म्हणतो म्हणलं हे कांता वही बाती म्हणलं हे डाळ ना तांदूळ ना गहू घेऊन घे, येऊ जा म्हणलं मागं रिक्षा. ठीक आहे ना? हा ठीक आहे म्हणलं जबरू, जा म्हणलं तुम्ही, येतो म्हणलं आम्ही मागून. हा जा जा तुम्ही. चल म्हणलं जगन भुसण्या चत्या, चला चला लवकर. शांताराम काका, अगा शांताराम काका हाय का म्हटलं घरी? वर्गणी ना वर्गणी भंडाऱ्याची हाय का? आण म्हणलं वर्गणी आण.
हा बोल पेले का जबऱ्या, का होय बे? हा काय चालू आहे म्हटलं? हे थैल्या थुैल्या घेऊन हे काय होय, कुठे फिरवायला तुम्ही?
शांताराम काका वर्गणी होय म्हणलं हे गणपती बाची भंडारा आहे ना उद्या, हा त्याच्यासाठी मला वर्गणी मागणं चालू आहे गावामध्ये, भंडारा ठेवलाय उद्या.
अबे का जबऱ्या, एवढ्या लवकर का बे भंडारा ठेवू राहिला गणपती पाशी? अजून दोन तीन दिवस उद्या ना मग ठेवतो भंडारा.
शांताराम काका चार दिवस झाले गणपती बसाले, उद्या पाचवा दिवस, उद्या म्हणलं भंडारा घेऊन घेऊ आपण. हा मग धांदल होते ना तिकडं, काही गडबड होते ना तिकडं, मग विसर्जन राजे गणपतीचं, म्हणून म्हणलं उद्या घेऊन घ्या म्हणलं भंडारा, म्हणून वर्गणी मागणं चालू आहे गावातली.
ठीक आहे ना जबरू, घेऊन घे म्हणलं भंडारा उद्या.
दे ना मग लवकर वर्गणी आण, हा? काय द्यायचं आहे दे ना लवकर, तांदूळ गहू डाळ हा? जे असेल ते दे लवकर आम्हाला. म्हणलं अजून अं, पुरंचं पुरं म्हणलं बंद गाव मागायचं आहे वर्गणी, दे लवकर दे, टाइम होते मग.
हा ठीक आहे थांब. अहो शांती, हे भंडाऱ्याची वर्गणी मागायला आले म्हणलं जबरू, हे पोट्टे हा आण बरं लवकर ते डाळ आण, तांदूळ आण, ते गहू आण बरं लवकर, आण लवकर.
हा ठीक आहे आणतो म्हटलं, थांबा थांबा. हे डाळ तांदूळ गहू काढू राहिले, थांबा आणतो.
हो बेले का जबऱ्या, मी का म्हणतो मग उद्या आचारी सांगा लागन ना बे ते अं, भात वात हे सगळं आपल्याला स्वयंपाक करायले ते बाया सांगा लागन, आचारी सांगा लागन ना.
शांताराम काका काय ले आचारी सांगा लागते म्हटलं आपल्याले, आपल्या गावात असतं म्हणलं दोन आचारी आहे.
आपल्या गावामध्ये दोन आचारी आहे? कोण बनवते बे आपल्या गावामध्ये स्वयंपाक?
शांताराम काका आपले सरपंच साहेब आहे, शिवलाल भाऊ आहे म्हटलं, येले म्हणलं एक नंबर स्वयंपाक बनवता येते, येले सांगून द्यायचं दोघा जणाले न पाच सात बाया म्हणलं आपल्याच गावच्या, अं, शांता काकू आहे, कांता काकू आहे, मंगला काकू आहे, येले म्हणलं पोहे टाकाले अं, बोलून द्यायचं. हा
आबेले का जबऱ्या, सरपंच साहेबानं ना त्या शिवलालनं म्हणलं मोठ्या कार्यक्रमात म्हणलं स्वयंपाक पाणी बनवणार आहे का कधी? नाही तर म्हणलं भंडारा आहे म्हणलं आपल्या गावामध्ये मोठा गणपतीपाशी, न बिघडून टाका म्हणलं स्वयंपाक, मग येईन म्हणलं आपत.
अगं शांताराम काका मला माहित आहे सरपंच साहेबाले ना शिवलाल भाऊले एक नंबर स्वयंपाक बनवता येते, दोन तीन कार्यक्रमात मी बी गेलो होतो म्हणलं, हा मी खाल्लं म्हणलं त्याच्या हातचं बनवता येते एक नंबर स्वयंपाक.
हा ठीक आहे म्हणलं जबरू, आता तू म्हणूच राहिला आहे सरपंच साहेबाले न शिवलालले म्हणलं स्वयंपाक पाणी बनवता येते चांगला भंडाऱ्याचा, तर ठीक आहे सांगून दे, पण पहिले विचारलं का ते स्वयंपाक बनवून देतो म्हणून?
नाही म्हटलं शांताराम काका विचारलं नाही तसं, पण विचारून घेऊ ना आपण.
ठीक आहे म्हणलं जबरू, पहिलं सरपंच साहेबाले त्या शिवलालले म्हणलं विचारून घेतो का उद्या बा भंडारा आहे तर स्वयंपाक पाणी बा बनवून देता म्हणून, ठीक आहे ना?
ठीक आहे शांताराम काका मी विचारून घेईन त्याले दोघाले, पहिलं वर्गणी आणायला लावणं शांता काकूले, अजून यायचीच आहे म्हणलं अजून वर्गणी घेऊन आण म्हणा लवकर.
हो शांती, ए शांती अण्णा हो कुठे गेली म्हणलं, अण्णा लवकर ते डाळ आण, तांदूळ आण, गहू आण लवकर, अजून झालेच नाही का काढून?
हो आणू राहिली हो, थांबा ना, एवढी घाई काली करू राहिले, आणू राहिली थांबा.
हो शांती, एवढा वेळ का हो?
एवढा वेळ म्हणजे त्या पोत्यामधून हे डाळ काढा लागली, तांदूळ काढा लागले, गहू काढा लागले, वेळ नाही होत का?
ठीक आहे देऊन दे म्हणलं वर्गणी येईल.
हा हे गेले जबरू, गेलो लवकर वर्गणी घे.
हा झुम्मर हे शांता काकूबाची वर्गणी घेऊन घे म्हणलं, आम्ही चालतो म्हणलं आता समोर, आता सरपंच साहेबाच्या घरी या म्हणलं तुम्ही रिक्षा घेऊन, ठीक आहे ना?
ठीक आहे म्हणलं जबरू, जा म्हणलं तू, आम्ही येतो म्हणलं सरपंच साहेबाच्या घरी. हा जा म्हणलं तू. हा चला रे पोट्टे हो, सरपंच साहेबाच्या घरी चला म्हणलं आता वर्गणी मागायला. हा चला लवकर. सरपंच साहेब, हो सरपंच साहेब, वर्गणी आणा म्हणलं, वर्गणी भंडाऱ्याची, गणपतीबाजी भंडारा म्हणलं उद्या, वर्गणी आणा.
अबे लेका जबऱ्या, मी आंघोळ करू आला म्हटलं.
अहो तो सरपंच साहेब दुर्गाबाईले सांगा ना हो वर्गणी द्यासाठी, तुम्ही आंघोळ करू आले आहे, तुम्हाला कोण दे म्हणते वर्गणी, दुर्गाबाईले सांगा ना.
हा ठीक आहे थांब. अहो दुर्गा, ए दुर्गा,
काय झालं हो?
अहो बाहेर ते वर्गणी मागासाठी आले म्हणलं, ते गणपतीचे ते भंडारा आहे म्हणते उद्या, तर वर्गणी मागासाठी आले, देऊन दे बरं वर्गणी त्याले, देऊन दे.
अहो पण काय लागते काय नाही मला कसं माहित, त्याला विचारून पहा ना काय लागते म्हणून.
अहो दुर्गाबाई डाळ आणा, तांदूळ आणा, गहू आणा, एवढंच पाहिजे, आणा लवकर. काय विचारता मला सरपंच साहेबाला तिकडं, ते आंघोळ करू आले आहे, तुम्ही आणा म्हणलं इकडे वर्गणी.
हा, हे घे जबरू वर्गण घे म्हटलं, डाळ आहे तांदूळ आहे आणि गहू आहे, घे लवकर.
हो घेतो म्हणलं दुर्गाबाई, थांब. अहो झालाच नाही का सरपंच साहेब, आंघोळ करू झालीच नाही का? का त्या बाथरूम मध्येच बसता बा आंघोळ करत, या ना इकडं बाहेर या ना.
अबे लेका जबऱ्या, इथं म्हणलं हे दुर्गानं वर्गणी आणली ना, मग घे ना वर्गणी घे ना. आता मला कोणतं काम आहे इथं?
अहो सरपंच साहेब तुमच्यासोबत थोडंसं अर्जंट काम होतं म्हणून तुम्हाला बोलवलं.
कोणतं बेले का जबऱ्या, माझ्यासोबत कोणतं अर्जंट काम पडलं तुले, सांग लवकर. मला तिकडे म्हणलं बाहेर जायचं आहे अजून मार्केटमध्ये, सांग लवकर सांग.
अहो सरपंच साहेब उद्या आपल्या गणपतीपाशी भंडारा ठेवला आहे का नाही आपण गावासाठी, तर मी काय म्हणतो उद्या काही आचारी सांगितलं नाही आपण स्वयंपाकासाठी, तर उद्या म्हणलं भंडाऱ्याचा स्वयंपाक करून द्या का तुम्ही.
अबे ते का जबऱ्या, पुऱ्या गावासाठी भंडाऱ्याचा कार्यक्रम बनवावा लागते ना, मग माया एकट्यानं म्हणलं स्वयंपाक होईन का बिया पुऱ्या गावासाठी? एखादी सोबती पाहिजे होता ना मला मग.
अहो सरपंच साहेब तुम्ही हो म्हणा फक्त, मायापाशी अजून एक सोबती आहे ना.
कोणता सोबती आहे बे तुझ्यापाशी अजून एक?
अहो सरपंच साहेब एक शिवलाल भाऊ आहे ना, तुम्हाला सोबती, त्याला एक नंबर स्वयंपाक बनवता येते भंडाऱ्याचा न, पाच सात बाया सांगून देतो मला पोया टाकाले.
ठीक आहे ना जबरू, नाही म्हणले असतो मी ना, पण आता देवासाठी होय हा या भंडाऱ्याचा कार्यक्रम म्हणून हो म्हणून राहिलो. हा ठीक आहे ठीक आहे.
घेणार रे जबरू, घे ना, हे वर्गणी मागून राहिला आहे आता, मगांपासून उभी आहे मी इथं, घे ना लवकर. हा झुम्मर मारती, हे दुर्गाबाई वाशी म्हणलं वर्गणी आहे घेऊन घे जा, आम्ही समोर जातो, तुम्ही या म्हणा रिक्षा घेऊन मागून.
ठीक आहे म्हणलं जबरू, जा म्हणलं तुम्ही समोर, आम्ही येतो म्हणलं वर्गण घेऊन मागून. हा जा जा समोर जा.
हा चला रे पोट्टे, चला म्हणलं समोर. आणि हो निलिमाबाई, मायाबाई, गंगूबाई वर्गणी आणा म्हणलं, भंडाऱ्याची वर्गणी, गणपती उद्या भंडारा आहे, आणा लवकर वर्गणी आणा, डाळ तांदूळ गहू आणा लवकर.
घे रे जबरू, डाळ तांदूळ गहू हे घे म्हणलं, कुठे द्या लागते?
अहो निलिमाबाई तुला दिसून नाही राहिल्या का रिक्षा आणलाय वर्गणीसाठी? हा याच्या पाशी द्या लागते म्हणलं वर्गणी, ह्या झुम्मरी पाशी देऊन दे.
हो रे जबरे, भंडारा म्हणलं उद्या आहे का?
हो म्हटलं निलिमाबाई उद्या म्हणलं भंडारा आहे आपल्या गणपतीपाशी न, उद्या म्हणलं पोळ्या टाकायला येऊन जा म्हणलं तुम्ही पाच सात जणी, ठीक आहे ना?
काऊन रे जबरू, आचार्य त्या त्याच्यासोबत बाहेर आहे ते मला पोहे टाकाले, ते नाही सांगितलं तुम्ही ना?
अहो निलिमाबाई कुठं कुठं म्हणलं पैसा लावतो, त्याच्यापेक्षा म्हणलं आपल्या गावातले दोन माणसाला सांगून दिलं स्वयंपाक बनवाले न पाच सात बाया म्हणलं तुम्ही हा होऊन जाते म्हणलं पोहे टाकाले.
आपल्या गावातल्या कोणत्या लोकांना स्वयंपाक बनवता येते रे जबरू?
अहो निलिमाबाई सरपंच साहेबाला एक नंबर स्वयंपाक बनवता येते मोठ्या कार्यक्रमाचा. हा न शिवलाल भाऊले बी बनवता येते म्हटलं, मग काय आचारी सांगत बसाव, दोघाले सांगून दिलं स्वयंपाक बनवण्यासाठी न पोहे टाकाले म्हणलं आहेच तुम्ही पाच सात जणी.
ठीक आहे ना जबरू, येऊन दे म्हणलं आम्ही पोहे टाकाले.
देऊन द्या म्हटलं या झुम्मरनं मारती पैसे त्या रिक्षामध्ये बसल्या का ते त्याच्यापाशी वर्गणी देऊन देता तुम्ही. हा ठीक आहे ना. चल रे जगन भूषणच्या त्या चला म्हणलं समोर चला आता येऊन जा रे झुम्मर मारती तुम्ही येऊन जा म्हणलं समोर हा रिक्षा घेऊन.
ठीक आहे जबरू, जा म्हणलं तू, येतो म्हणलं आम्ही मागून.
हा नो मंगलाबाई भूषणाची आई वर्गणी आण म्हणलं भंडाऱ्याची. ओ भूषणाची आई वर्गणी वर्गणी.
कायची वर्गणी होय म्हणलं जबरू?
अहो मंगलाबाई एवढा मोठा आपल्या गावामध्ये गणपती बसलाय सार्वजनिक, उद्या भंडारा ठेवला आहे आम्ही ना, त्याचीच वर्गणी मागणं चालू आहे गावामध्ये. आण लवकर डाळ तांदूळ गहू आण लवकर.
हो आण लवकर आई, आण लवकर, आम्हाला तिकडे बी जाता येतं समोर, आण लवकर आण वर्गणी आण. अरे जबरू मी काय म्हणतो, माझ्या घरी मला मोठी कोठी आहे मला दहा क्विंटलची, त्याच्यातून मला काही दायदाना काढता येत नाही. जेव्हा मला भूषणाचे बाबा घरी येईन ते काढून मागीन मला दायदाना, तेव्हा मला मी स्वतःच घेऊन येईन मला तिकडं गणपतीपाशी. ठीक आहे ना?
अहो मंगलाबाई काय तुले म्हणलं ते कोटी नाही उघडतायत बाबा. हा कांड म्हणलं पाय ना लवकर. हा काय आता म्हणलं तेच काम करू का आम्ही, दे ना लवकर आणून दे ना.
जबरू मी काय म्हणतो, माया नाही जमत ते कोठी उघडणं, त्या भूषणा नाही जमत नाही, तर एक काम करतो त्या भूषणापाशीच मी गणपतीपाशी वर्गणी पाडून देईन. हा त्याच्या हातानं. हो म्हटलं जबरू माया आईले मला ते कोठी काही उघडता येत नाही, दायदाना काही काढता येत नाही, तर मी एक काम करतो, मी म्हणलं ते दुपारच्या पारगी हा मीच म्हणलं ते वर्गणी आणून देईन म्हटलं गणपतीपाशी.
ठीक आहे ठीक आहे चला म्हणलं समोर चला आता.
झाली का रे जबरू सगळ्या गावाची वर्गणी मागून झाली का म्हटलं?
झाली म्हणलं शांताराम काका सगळ्या गावाचीच वर्गणी मागून झाली आहे, फक्त आता एकच घर बाकी राहिलं मला वर्गणी द्यायचं.
कोण बे कोण नाही दिली म्हणलं वर्गणी गणपतीची?
शांताराम काका शिवलाल भाऊच्या घरी गेलो होतो, पण मंगलाबाई म्हणे भूषणाचे बाबा काही घरी आहे नाही म्हणे, ते कोटी म्हणे दहा क्विंटलची मायानं काही उघडत नाही म्हणे, न मायानं ते दादाना काढणं होत नाही, तर भूषणाच्या आधी म्हणे दुपारी मी गणपतीबाईची वर्गणी पाडून देईन म्हणे. बस शिवलाल भाऊचंच घर आलाय.
अरे जबरू किती पोते झाले असं म्हणलं वर्गणी मागून?
शांताराम काका तेवढं माहीत नाही म्हटलं वर्गणी किती झाली आहे तर किती नाही, तर आम्ही काही मोजली नाही, आता जातो म्हटलं ना मोजतो.
ठीक आहे जा लवकर.
चला रे चला लवकर.
मित्रांनो उद्या आमच्या गणपती बाप्पापाशी भंडारा आहे म्हटलं, ठीक आहे ना? या म्हणलं उद्या भंडारा खायसाठी, ठीक आहे. चला मग मित्रांनो भेटू म्हणलं आता पुढच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे उद्याच्या. तेव्हा म्हणतो म्हणलं नमस्कार.